नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर पुन्हा एकदा सत्या मंजू माझ्यासोबत आहेत आणि आत्ता खरं तर ते ॲज अ ब्राईड आणि ग्रूम म्हणून आहेत. सो कसं वाटतंय की तुम्हाला आत्ता या ब्राईड आणि ग्रूमच्या वेशात तुम्ही एकमेकांना बघताय? सो पहिल्यांदा तर तू हिला कॉम्प्लिमेंट काय देशील, काय सांगशील?
खूपच गोड दिसते. मराठमोळा लुक केलेला तिचा. नऊवारी साडी आहे आणि कॉस्ट्युम जर तुम्ही बघाल तर जो कॉन्ट्रास्ट आहे गोल्डन आणि ब्लू ग्रीनचा, तो हा मला शिला दिलेला आहे. तिला मॅचिंग असेल, तिला हा गोल्डन कलरचा तिची ओढणी आहे. तर हे आमच्या कॉस्ट्युम डिझायनर्सचे क्रेडिट आहे खरं तर. पण खूप गोड दिसते ती.
तू काय देशील?
कालच त्याला बोलले पहिल्यांदा जेव्हा रेडी झाला बघितलं, पक्का नवरदेव दिसतोयस म्हटलं, काय हरकत नाही आता.
ओके. मोनिका, मला तुला विचारायचं आहे की आपण ना स्वतःला या अशा जेव्हा वेशात बघतो नवरीच्या, तर आत्ता तर तू खऱ्या आयुष्यातली जशी नवरी नटेल ना तशीच तू रेडी झालेली आहेस. तर खऱ्या आयुष्यात तुझं लग्न झालेलं आहे ना? तू पहिला फोन कोणाला केलेला होतास? म्हणजे हा लुक दाखवलायस का कोणाला?
नाही, मी अजून नाही दाखवलं.
हा. पण काय सांगशील, कोणाला दाखवायला आवडेल?
माझ्या सासूबाईंना मुळात हे खूप आवडेल, कारण त्यांची इच्छा होती की मी माझ्या लग्नात नऊवारी नेसावी, पण थोडी गडबड आणि याच्यामुळे ते शक्य झालं नाही.
वा
पण त्यांना खूप आवडेल, ते मला फोन करून बोलतील सुद्धा.
हो.
मी सांगितले तेव्हा नाही नेसलीस, पण आता नेसायलाच लागेल.
वा. वैभव, हा लुक जो आहे तुझा, तर तू मला फोटो पाठवलायस का किंवा अशी काही कॉम्प्लिमेंट तुला मिळाली का, पाठवला असेल?
नाही, नाही. मी फोटो कोणाला पाठवलेला नाही आता. पण मला वाटतं की टेलिकास्ट झाल्यावर लोकांना आवडेल अशी इच्छा तर आहे. तर बघू काय होतं, लोकांना आवडेल.
पण आता जे मालिकेमध्ये तुमचं लग्न होत आहे ना, तर ते ह्याच्या आधी ऍक्सिडेंटली लग्न झालेलं होतं आणि आता बरं सगळे विधी पार पडून सगळं तुमचं लग्न होणार आहे. तर एक असं असतं ना की लग्न झाल्यानंतर एक जबाबदारी वाढते, तर तसं काही तुमचं टेन्शन आलंय का की आता पुढे काय मालिकेत अजून वळण येणार आहे किंवा सत्या मंजूच्या आयुष्यात पुढे काय वळण येणार आहे वेगळं, असं काही तुम्हाला आयडिया आहे का?
तर सध्या तरी फक्त लग्न होतं याच्यावर कॉन्सन्ट्रेट करूया आपण, कारण आनंदाच्या क्षणात विघ्नाचा विचार करणं केलेलं बरं आहे.
येस येस येस.
सो आत्ता आम्ही लग्न करतोय आणि आधी अपघातानं झालं होतं, आता मर्जीने करतोय. सो 22 ते 26 मार्च तुम्ही बघा लग्न सोहळा.
एक शेवटचा प्रश्न विचारूया आणि डन करूया. मालिकेत ना, प्रत्येक मालिकेत ना असं एक छान लग्न आम्हाला पाहायलाच मिळत नाही ॲज अ ऑडियन्स म्हणून सुद्धा. तसंच या मालिकेत असं होणार आहे का की सगळं छान चालतंय पण मध्येच एक काहीतरी ट्विस्ट आलेला आहे, असं काही होणार आहे का? प्लीज आता ही तरी एक हिंट द्या, सो प्रेक्षकांना छान वाटेल बघायला.
लग्न अडचणी तर येतातच, जिथं प्रेम आहे तिथं अडचणी येणारच आहेत. पण ते आता काय होतं यासाठी तुम्हाला टेलिकास्ट बघावं लागेल, कारण मी काही सांगू शकत नाही सध्या. 22 ते 26 मार्च तुम्ही बघा, तुम्हाला कळेल.
ओके ओके. आणि एक लास्ट उखाणा तुम्ही दोघांनी एकच घेतला तरी चालेल, पण लग्नाच्या कॉस्ट्युम मध्ये आहे, सो उखाणा तर झालाच पाहिजे.
लग्नाला आमच्या आवर्जून या सारे, सुर्वेंच्या सुनबाई होणार आहेत कॉन्स्टेबल वाघमारे.
क्या बात आहे. Thank you so much.
Thank you so much.